नमस्कार, आज मी तुम्हाला सांगणार आहे स्वामी समर्थ महाराजांच्या अक्कलकोटमधील अद्भुत वास्तव्याबद्दल. काय झालं होतं तर स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटला आले आणि तिथे त्यांनी तब्बल बावीस वर्ष राहायचं ठरवलं. आता तुम्हीच सांगा, बावीस वर्ष म्हणजे किती मोठा काळ. पण हा वेळ त्यांनी कसा घालवला हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. स्वामी समर्थ महाराजांना एक जागा खूप आवडली, ती म्हणजे एक मोठा वटवृक्ष. हा वटवृक्ष साधासुद्धा नव्हता बरं का. स्वामींनी या झाडाखाली बसून अनेक चमत्कार केले. जो कोणी त्यांच्याकडे येई त्यांचं ते दुःख दूर करत, लोकांना त्यांच्या आयुष्यात पुढे जाण्यास बळ देत. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आजही तो वटवृक्ष तिथे उभा आहे. जणू काही तो स्वामींच्या सगळ्या गोष्टींचा साक्षीदार आहे. आणि लोक मंदिरात गेल्यावर पहिल्यांदा या वटवृक्षाकडे जातात. ते डोळे बंद करून स्वामींशी मनातल्या मनात बोलतात. खरं सांगू का, लोकांना तिथे खूप शांती मिळते. मित्रांनो, जर तुम्ही कधी अक्कलकोटला गेलात तर या सगळ्या गोष्टी नक्की पहा. त्या वटवृक्षाखाली बसा, डोळे मिटा आणि स्वामींची उपस्थिती अनुभवा. धन्यवाद.